नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. मला तर असं वाटतं बऱ्याच लोकांना ही रेसिपी माहीतही नसेल, पण ही रेसिपी बऱ्याचदा ग्रामीण भागात केली जाते, तसेच शहरातही आजकाल केली जाते. आज आपण बनवणार आहोत मस्त असे शिळ्या चपात्यांचे कुटके. आपल्याकडे कधीकधी काय होते, चपात्या ह्या खूप शिल्लक राहतात, तर आपल्याला चपात्यांचं काय करावा सुचत नाही किंवा चुरमा खाऊनही कंटाळा आलेला असतो. अशा वेळेस तुम्ही असा चपातीचे कुटके तुम्ही बनवू शकता. करायलाही सोपे आहे आणि अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी डिश आपली तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी माझ्या सकाळच्या 4 ते 5 चपात्या शिल्लक होत्या. आता मुलांना तर भाजी खायचं कंटाळा आलेला होता. आता ह्या चपात्यांचं काय करायचं म्हणून मी कुटके करायचं ठरवलं. आता आपण कुटक्यांसाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसणाची मी बारीक काप करून घेतलेले आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. चपातीचे अशा प्रकारे आपल्याला कुटके करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करायची गरज नाही आणि जास्त जाडही ठेवायचे नाही. हव्या त्या आकाराचे कुटके आपल्याला हाताने तोडून करून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. साधारण 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी, हिरवी मिरची याची आपण फोडणी करून घेत आहोत. लसणाची या ठिकाणी आपल्याला बारीक काप करायचे आहे, जेणेकरून लसूण खायला आला की दाताखाली आला की खूप छान अशी टेस्ट येते. हे थोडं आपण फ्राय झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर घालणार आहोत. अगदी कमी साहित्यात तुम्ही चमचमीत अशी डिश बनवू शकता, तर यामुळे तुमच्या चपात्याही वेस्ट जाणार नाही. कढीपत्ता कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. हळद घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 4 ते 5 चमचे दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. दाण्याचा कूट हा आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक आपल्याला कूट हा वापरायचा नाही. दाण्याचा कूट तुम्ही हवा तसा कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडा जास्त घातला तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी आपण 1 ते 1.25 ग्लास पाणी घालून घेणार आहोत. 4 ते 5 चपात्यांसाठी 1 ते 1.25 ग्लास पाणी हे पुरेसं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि खळखळून अशी उकळी आणून घेऊ. त्यानंतरच आपण यामध्ये चपातीचे कुटके घालणार आहोत. बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चपातीचे कुटके घालून घेऊ.
बऱ्याचदा ही डिश ग्रामीण भागात बनवली जाते. भाजीलाही काही नसते आणि घाईच्या वेळेस त्यांना शेतावर जायचं असतं, तेव्हा ते पटकन असे चपातीचे कुटके बनवून पोटभरीचं जेवण असं तयार होतं. यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची भाजीची गरज पडत नाही आणि काहीच नाही, मस्त अशी आपलं पोटभरीचं जेवण हे तयार होऊन जातं. व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. करायलाही जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं एक वाफ काढून घेऊ, जेणेकरून सर्व मिक्स मसाले हे व्यवस्थित मिक्स होतील. बघा, 2-3 मिनिटांनंतर पूर्ण पाणी हे आटल्या गेलेलं आहे आणि आपले कुटके हे तयार झालेले आहे. शक्यतो हे कुटके करताना चपात्या ह्या थोड्याशा कडक असाव्यात, जेणेकरून कुटके हे थोडे मोकळे होतात आणि जर चपात्या थोड्या मऊ असल्या तरीही कुटके छानच होतात. अशा प्रकारे आपली कुटके हे तयार झालेले आहे. वरनं मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. अगदी सोपी डिश आहे आणि ज्यावेळेस तुमच्याकडे चपात्या शिल्लक राहतात त्यावेळेस तुम्ही हे बनवू शकता. तर कशी वाटली डिश कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील, करायलाही सोप्या. घरच्या अवेलेबल साहित्यात तुम्ही चमचमीत अशी डिश बनवू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपी.